त्रिवेंद्रम ही केरळची राजधानी. पूर्वीच्या त्रावणकोर संस्थानाचीही हीच राजधानी होती. हिचे खरे नाव तिरुअनंतपुरम, याचा अर्थ श्री अनंतपुरम असा आहे. अनंत म्हणजे पद्मनाभस्वामी. त्यांच्याच नावाने ते नगर वसले आणि तोच तिथला राजा झाला. पूर्वीचे अधिपती या अनंताचे प्रतिनिधी म्हणून त्या संस्थानाचा कारभार पाहत. त्यापूर्वी ते अनंतवन होते, म्हणजेच खरोखरीचे दाट जंगलच. बिल्वमंगल नावाचा एक साधू श्री विष्णूंच्या अनुग्रहासाठी एका ठिकाणी तप करीत बसला होता. काही काळाने तिथे एक मुलगा रोज नित्यनियमाने येऊ लागला. तो अनेक प्रकारे बालचेष्टा करून बिल्वमंगलाच्या साधनेत विघ्न आणि त्यांचे चित्त स्थिरच होऊ देत नसे. असे बरेच दिवस चालले. एक दिवस साधूला त्याचा राग आला आणि त्यांनी त्या मुलाला दूर ढकलून दिले. त्यावर तो मुलगा म्हणाला, ठीक आहे बुवाजी, मी परत येणार नाही आता. तुम्हालाच माझा शोध करीत अनंतवनात भटकावं लागेल. असे बोलून तो मुलगा अदृश्य झाला आणि मग त्या साधूच्या डोक्यात प्रकाश पडला. हा मुलगा म्हणजे बालकृष्ण तर नसेल, अशा विचारांनी त्याची खात्री पटली. ते उठले आणि त्यांनी जंगलाची वाट धरली. पण बराच शोध घेऊनही मुलगा काही सापडला नाही. सापडली ती एक शेषशायी अनंताची मूर्ती. साधूला तोच अनुग्रह वाटला. त्यांनी तिथेच ती मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आणि तिथेच पुढे आजचे मंदिर निर्माण झाले. वन होते ते पूर बनले, माणसांनी गजबजले आणि तिरुवनंतपुरम नावाची राजधानी निर्माण झाली. पद्मनाभस्वामींचे हे मंदिर आज मितीस त्रिवेंद्रमच्या पोटात दिसते. हे मंदिर काळ्या दगडाचे आहे. या मंदिरात अनंताची मूर्ती शेषशय्येवर निद्रावस्थेत आहे. शेषशायीची एवढी विशाल मूर्ती अन्य ठिकाणी कुठेही नाही. तिचे समग्र दर्शन घ्यायचे तर ते तीन दरवाजातून घ्यावे लागते. एका द्वारातून देवाचे श्रीमुख पाहायचे, दुसऱ्या द्वारातून ब्रह्मदेवाचे जन्मस्थान म्हणजे त्यांचे नाभिकमल पाहायचे आणि तिसऱ्या द्वारात जाऊन चरणांचे दर्शन करायचे. ही मूर्ती बारा हजार शालिग्राम आत ठेवून कटुशर्करा योगाने बनवली आहे असे सांगतात.